आता तुम्हालाही मिळतील एफ डी मध्ये चांगले रिटर्न्स. कसे? ही रील शेवटपर्यंत पहा. आता काय करतेस फोनमध्ये?
अगं, एफ डीसाठी चांगले रिटर्न्स मिळणारं इंटरेस्ट रेट चेक करते.
अच्छा, मग कंपाऊंडिंग फ्रिक्वेन्सी किती आहे?
कंपाऊंडिंग फ्रिक्वेन्सी हे काय आता आणि ह्याचा मला काय फायदा होईल?
अगं, कंपाऊंडिंग फ्रिक्वेन्सी म्हणजे किती वेळाने तुझा इंटरेस्ट तुझ्या अकाउंटमध्ये ऍड केला जाईल आणि याचा तुला खूप फायदा होईल. बघ, मी तुला सांगते, जर तू एक लाख रुपये पाच वर्षासाठी पाच टक्के इंटरेस्ट रेटने इयरली कंपाऊंडिंग बेसिसवर जर एफ डी मध्ये गुंतवलेस तर तुला पाच वर्षानंतर एक लाख पंचवीस हजार मिळतील. आणि जर तू हीच रक्कम इतक्याच वर्षासाठी हाफ इयरली कंपाऊंडिंग बेसिसवर जर जमा केलीस तर पाच टक्के इंटरेस्ट रेटनुसार तुला पाच वर्षानंतर एक लाख पन्नास हजार रुपये मिळतील. आहे की नाही फायदेशीर?
बरं झालं सांगितलंस, आत्ताच जाऊन चेक करते.
आता तुम्ही सुद्धा एफ डी मध्ये पैसे गुंतवताना इंटरेस्ट रेट सोबत कंपाऊंडिंग फ्रिक्वेन्सी चेक करायला विसरू नका. आणि हो, तू सुद्धा आत्ताच चेक कर.